नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. आता वाजलेले आहेत संध्याकाळचे 6:30 आणि आता आम्हाला पाणीपुऱ्या तळायच्या आहेत.
या खायला तुम्ही.
इकडं आमच्या ननंदबाई आहेत, इकडं आमच्या सासूबाई आहेत आणि तेल गरम झालेलं आहे आणि
दोघी पण बाई बाईच आहेत.
आता आम्हाला तळायच्यात पाणीपुऱ्या. तर मी एक काल व्हिडिओ टाकला होता की एका नातेवाईकांनी आमचे पैसे बुडवले आणि ते दिलेच नाही, नंतर फोन वगैरे उचलला नाही. तर त्या 2 लाख रुपयामध्ये आमच्या सासूबाईंचे पण 1 लाख रुपये होते. तर मामी काय म्हणतात त्या लोकांना ज्यांनी आपले पैसे बुडविले?
काय म्हणू बाई? काय म्हणू, काय म्हणू,
हा, काय म्हणू, काय म्हणतात सांगा ना. पैसे तर काय गेले आता आपले,
काय? हा, गेले बुडले.
बुडाले म्हणून आपण सोडून दिले ते पैसे, आता येत नाही.
आता म्हणून नाही तर काय,
तर
येत नाही आता.
आता काय करतात? तुमचे किती लोकांनी पैसे बुडले परत?
जाऊ दे.
अहो किती लोकांनी बुडले?
मग दोन चार जणांनी बुडीले.
2-4 जणांनी पैसे बुडवले.
जाऊ दे, लय मोठे होते काय ते खाऊन. हा?
आम्ही तसंच म्हणतो आणि आपले किती पैसे बुडले तरी आपल्या कष्टाला आयुष्य मागतो आपण देवाकडं. बस आपण आपलं काम जे आहे ते आपल्या इमानदारीने करतो आणि देव आपल्याला सक्सेस पण देतोच. त्यामुळं आम्ही ज्यांनी बुडवले पैसे ते तर सोडूनच दिलेले. तर जाऊ द्या, गेले गेले. आता आमच्या चाललेल्या आहेत बघा पाणीपुऱ्या तळणं चाललंय. तिकडं भट्टा चालू आहे, तेल गरम व्हायलंय, आता मला तळायच्यात. बस बस बसले होते. तर आम्ही आता हे आल्यानंतर 11 वाजता कधी कधी व्हिडिओ काढतो. आता यांना काही यायला टाइम भेटत नाही आमच्या सासूबाईला, त्यांना या या म्हणते तर येतच नाही. तर कधी येणार आहेत मामी व्हिडिओ काढायला?
हा, उद्या
सगळ्यांना वाटेल मी मामी कस काय म्हणते, त्या हे माझ्या मामाचा मुलगा आहे का, तर असं काही नाहीये.
11 वाजता.
माझी मोठी जाऊ मामी म्हणत होती म्हणून मी पण मामीच म्हणते, त्यामुळे सवय लागलेली मामी म्हणायची.
आज त्या मनाला तोंडच नाही त्यायला तर काय.
तुम्ही म्हणल्याच नाही आत्या म्हणा पहिले नवीन नवीन, सवय लागली तर लागली मग.
हा, लागले लागले.
जाऊ दे, आत्या मामी काय का असं सासू हा
हा, सासू आहे.
आहे. अमावस्येचा दुसरा दिवस म्हणजे आज आमच्याकडे खंडोबाचे घट बसतात. तसे बऱ्याच जणांकडे बसत असते ज्यांच्याकडे कुटुंब वगैरे आहे, तर आमच्याकडे पण कुटुंब आहे, तर आमच्याकडे पण खंडोबाचा घट बसवतो 5 दिवसासाठी. तर आता मी इथे तर बसवत नाही, आमच्या सासूबाई तिकडेच बसवतात, तिकडच्या घरी जिथे ते असतात तिथंच घट बसवतात. पण तरी पण आज मला देवपूजा करायची आहे आणि आज देव सगळे पानावरती ठेवायचे असतात आणि पानावरती देव वगैरे ठेवून नंतर 5 दिवस देवपूजा करायला जमत नाही, कारण देव बसलेले असतात, घट बसलेला असतो खंडोबाचा. जसा नवरात्रीमध्ये देवीचा घट बसवतात सेम तसाच आम्ही खंडोबाचा घट पण 5 दिवसासाठी बसवतो. तर तुम्ही पण जर बसवत असाल तर नक्की कमेंटमध्ये सांगा की तुमच्याकडं पण घट बसवलेला आहे म्हणून. तर माझ्याकडं पानं नाही आहेत बघा, तर पानं आणि फुलं दोन्ही पण. माझी मम्मी येऊ लागली तर मम्मीला म्हणलं येता येता मंडीतून ये आणि पानं आणि फुलं घेऊन ये, म्हणजे मी छान अशी देवपूजा करते. आत्ता वाजलेत 12. तर तुम्ही म्हणाल आता देवपूजाचा टाईम आहे का? तर नाही आहे, पण सकाळचे कामं खूप असतात. सकाळी पूर्ण गाड्याचं काम वगैरे आवरून दिलं, कचोऱ्या बनवून दिल्या आणि पोरींना स्वयंपाक, डब्बे, घरं पुसले, त्यामुळं खूप उशीर झाला. सगळे कामं आवरत आवरत एवढा उशीर होतो मला आणि त्यामुळं आता देवपूजाला खूप उशीर झालेला आहे. तर चला आता फास्ट देवपूजा करून घेते, तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर मम्मी आलेली आहे बघा आणि मम्मीला मी पानं आणि फुलं आणायला सांगितलं होतं, तर तिने आणलेत आणि देवपूजा माझी झालेली आहे, फक्त दिवाबत्ती करायची राहिली. अशा पद्धतीने आज पानावरती देव ठेवलेले आहेत सगळे आणि आता दिवाबत्ती करायची. तर कशी झाली आहे देवपूजा नक्की सांगा. चला आता दिवाबत्ती करून घेते. फायनली देवपूजा झालेली आहे, दिवाबत्ती पण झालेली आहे, छोटीशी रांगोळी पण काढलेली आहे. तर नक्की सांगा कशी देवपूजा झाली.